नमस्कार. आज माघ शुद्ध चतुर्दशी. आज आपण सकल संत गाथामधील बंकांचा एक अभंग पाहणार आहोत. हीन याती पतित अपराधी दुर्बल, परी तुम्ही दयाळ दीनानाथा. अनाथा कैवारी त्रिभुवनी ठसा, नामाचा भरवसा त्रिभुवनी. नाम घेता कोणी न दिसे वाया गेला, ऐसाची गमला भावबळी. बंका म्हणे सर्वज्ञा विठोबा दयाळा, पुरवावा लळा हाची माझा. संत चोखामेळ्याच्या बायकोचा हा भाऊ बंका महार अन्य दलित संत कवींच्या मानाने प्रकृतीचा मऊ, सौम्य आणि समाधानी वाटतो. बहिणीचे पती चोखोबा फार मोठे अधिकारी पुरुष असून त्यांना निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, नामदेव यांचा स्नेह आणि दाट सहवास मिळाल्याने तेही तृप्त जीवन जगत होते. सर्व ऐहिक आणि प्रा प्रापंचिक दुःखे असूनही विठ्ठल भक्तीच्या भरोशावर ते सर्व सहन करीत परमार्थ जगत होते. नामदेवे हात चोखियाचे शिरी, विठ्ठल ती अक्षरे उपदेशिली. नामदेवांनी पूर्ण कृपा चोखोबांच्यावर केल्यावर बंका म्हणे माझा चोखा गुरु माऊली, तयाचे पाऊली लोटांगण. त्यामुळे भोळ्या भाविक बंकाला सगळे वर्म सापडले. ते म्हणजे सुलभ सोपे विठ्ठलाचे नाम. ते घेतले की भवसागर पार करणे सोपे. देवाने ब्राह्मण रूपाने येऊन बहीण सोयराबाईच्या हातचा दहीभात खाल्ला आणि थोडे उष्टे प्रसाद रूपाने देऊन तिच्यावर कृपाही केली. अनेक वर्ष मूल नसलेल्या बहिणीला मुलगा झाला हे त्याने पाहिलं होतं. त्यामुळे देवाच्या या दयाळूपणावर बंकाची श्रद्धा होती. विठ्ठलाकडून उद्धाराची आशा होती. तो भगवंताला उद्देशून म्हणतो, मी कितीही हीन, दीन, पतित, अपराधी, दुर्बळ असे ना का, पण तुम्ही मात्र अत्यंत दयाळू आहात. आपले दीनानाथ नाव सार्थ करणारे आहात. तुम्ही अनाथांचे कैवारी आहात असा तुमचा लौकिकही आहे. आमच्या मनावर त्या तुमच्या उदारपणाचाच ठसा पडलेला आहे. नामदेवासाठी दूध प्याला मीराबाईला दिलेला विषाचा प्याला स्वतः उचलून घेतला. जनाबाईला दळण कांडण करायला मदत करता. चोखोबांची तर गुरंढोरं तुम्ही सांभाळता आणि हाकून आपापल्या घरी धाडली. तुम्ही भक्तांचे कैवारी आहातच, म्हणून तर ज्ञानेश्वरादींची भिंतही तुम्ही ओढून नेली. गोरोबांच्या घरी कुंभार होऊन राहिला. अशा भक्तांची आवडीने कामे करणारा भगवंता तू आहेस, त्याचा ठसा माझ्या मनावर आहे. सरळच आहे, बंकाच्या समकालीन भक्तांच्याच ह्या कथा असल्याने मीराबाईचा अपवाद आहे, काहीतरी घोटाळा असावा, बंकाला माहीत असणारच. त्यामुळे त्यालाही हुरूप येऊन तो त्या त्रिभुवनात फक्त पांडुरंगाच्या नामाचा भरोसा आहे असं धरून चाललाय.
त्याला माहिती आहे की नाम घेणारा कोणीही वाया गेलेला नाही, प्रत्येकाचा उद्धार झाला आहे आणि मीही असाच भावबळाने नामाच्या नादी लागलो आहे. भवाचा उतार हरिनाम मानणाऱ्या बंकाने अनेक ठिकाणी नामाचे महत्त्व प्रतिपादले. नामची चांगले नामची चांगले जडजीव उद्धरले नेणो किती, किंवा सुलभ सोपारे नाम आठविता न पडेची गुंता कर्म धर्म, अशा ओळी अनेक आहेत. त्याचप्रमाणे भगवंतही भक्तासाठी काहीही करतो. तो दयाळू असल्याने अनेक संतांच्या उदाहरणांनी वर सिद्ध केलेच आहे. आपुल्या भक्तांचा धरोनिया अभिमान सगुण निर्गुण रूप धरी आणि जयाची वासना तेची पुरवित असे त्यांचे ब्रीद माहीत असल्याने बंकानेही भगवंताच्या जवळ लळा पुरवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. संत संगतीच्या आणि विठ्ठलाच्या दयाळूपणावर त्याचप्रमाणे नामाच्या उद्धरण सामर्थ्यावर त्याचा दृढ विश्वास आहे. भक्तीचे हे वर्म कळल्यानेच बंका मोठ्या विश्वासाने बोलतो असं दिसून येतं. एकनाथ महाराज म्हणतात, कैचा भाव अभाव उरला आता, देव म्हणे तोटा नाही भक्ता. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.